नमस्कार, मी पूजा आणि हा आहे माझा फर्स्ट minivlog. आज केलं होतं आम्ही कॅम्पिंगचं प्लॅनिंग. तर सायंकाळी बाईकवरती कॅम्पिंगसाठी आम्ही निघालो होतो, ते म्हणजे तिकोना किल्ल्याजवळ असलेल्या kashig या गावात. हे गाव माझ्या मैत्रिणीचं आहे. तर जाता जाता खूप रात्र झाली होती आणि आम्ही 8 जणं आणि सोबत 2 छोट्या लहान मुली होत्या. तर जाताना खूप भूक लागली म्हणून आम्ही जातानाच सर्व जेवण बनवायचं सामान घेऊन गेलो होतो. तिथे पोचल्यानंतर तर पहिल्यांदा आम्ही टेंट्स लावले आणि टेंट्स लावल्यानंतर या 2 छोट्या मुली टेंट्समध्ये जाऊन बसल्या आणि ह्या तर खूपच एन्जॉय करत होत्या. तर सर्वांना भूक लागली होती म्हणून आम्ही पटकन जेवण बनवायला घेतलं. सगळ्यांच्या मदतीमुळे पटकन जेवण बनवून झालं. तर आम्ही चुलीवरती मस्त असं बिर्याणी बनवली होती आणि चुलीवरची जेवण म्हणजे एकदम अप्रतिम चव. जेवण बनल्यानंतर आम्ही जेवण करून घेतलं आणि जेवण झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि छान अशी शेकोटी पेटवली होती, म्युझिक लावलं होतं आणि गप्पा मारत मारत आम्ही सगळ्यांनी एकमेकांच्या मेमरीज शेअर केल्या. खूप सारे मोमेंट्स एन्जॉय केले आणि एन्जॉय केल्यानंतर आम्ही काही असे फोटोज क्लिक केले. तर हे होते आमचे कॅम्पिंगचे काही फोटोज. हा होता आमचा छोटासा कॅम्पिंगचा minivlog. तर तुम्हीही कुठल्या गावामध्ये जाऊन जर असं कॅम्पिंग केलं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye.